मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सभास्थळाची पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पाहणी केली, तसंच आवश्यक त्या सूचनाही केल्या.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करणार असून याची सुरुवात सोलापूरमधून होणार आहे. सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य सभा देखील होत आहे. त्यापूर्वी छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान शांतता रॅली देखील निघणार आहे. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणाऱ्या जाहीर सभास्थळाची पाहणी केली आणि काही सूचना केल्या. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी जरांगे पाटील यांची शांतता रॅली आणि त्यानंतर होणाऱ्या सभेसंदर्भात नियोजन केलेली संपूर्ण माहिती दिली. यावेळी मराठा क्रांती मोर्चा ज्येष्ठ समन्वयक दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, अनंत जाधव, शशी थोरात, बाळासाहेब गायकवाड, बाबूराव क्षीरसागर, संजय सरवदे, महेश सावंत, योगेश पवार, वैभव गंगणे, चेतन चौधरी, दिनेश जाधव, दत्ता जाधव यांच्यासह युवकांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, फौजदारचावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्यासह अधिकारी वर्गाची उपस्थिती होती.